नमस्कार, तर आता मी आहे परळी वैजनाथ बस स्टँडला आणि आता इथून मी चाललो आहे अंबेजोगाईला. परळी ते अंबेजोगाई हा प्रवास कसा होतो ते तुम्हाला दाखवतो आता आणि यासाठी किती खर्च होतो, किती वेळ लागतो ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवीनच. तर आता मी परळीवरून अंबाजोगाईला पोचलो आहे. आता मी ambajogai बस स्टँडमध्येच आहे आणि आता इथून मी योगेश्वरी मंदिरात जातो आहे, जे इकडून अंदाजे नऊशे मीटरवरती आहे. एक दहा मिनटं लागतील मला तिकडे पोचायला. आणि परळी वैजनाथवरून अंबाजोगाईला यायला अर्धा तास लागतो आणि बसचे तिकीट पस्तीस रुपये आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, हेच आहे योगेश्वरी माता मंदिर.
महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यात जयंती नदीच्या काठी वसलेलं एक गाव म्हणजे अंबाजोगाई. कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची भवानी, माहूरची रेणुका ही आदिशक्तीची पूर्ण पीठे, तर वणीची सप्तशृंगी हे अर्धपीठ आहे. श्री योगेश्वरी ही अंबानगरीचे एक भूषण आहे. तसे पाहिलं तर अंबानगरीने सांस्कृतिक दृष्ट्या महाराष्ट्रीय मनाला अभिमान वाटावा अशी अनेक भूषणं धारण केली आहे. मराठीचे आद्य कवी श्री मुकुंदराज व मराठी साहित्याचे नवकोट नारायण संत कवी दासोपंत यांचे समाधीस्थान हे देखील अंबाजोगाईमध्येच आहे. yogeshwari mandir शक्तिपीठ असल्यामुळे तिला पवित्र तीर्थस्थानाचे स्वरूप प्राप्त झाले होते व आजही ते कायमच आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिच्या दर्शनासाठी यात्रेकरूंची सारखीच रीघ लागलेली असते. योगेश्वरी ही सर्वांचीच देवता असली तरी कोकणस्थ लोकांची ती कुलस्वामिनी आहे. त्यामुळे मुंबई, पुणे, ठाणे, रत्नागिरी, गोवा इत्यादी दूरदूरच्या ठिकाणाहून कोकणस्थ कुटुंबे भक्तिभावाने तिच्या दर्शनास येत असत. महाराष्ट्रात कोल्हापूर, तुळजापूर, माहूर, सप्तशृंगी ही देवीचे मुख्य पीठे आणि अनेक उपपीठे असली तरी अंबेच्या नावाने प्रसिद्ध असलेली अंबाजोगाई हे एकच शक्तिपीठ अस्तित्वात आहे. देवी योगेश्वरी हे साक्षात आदिमाया आदिशक्तीने घेतलेलं रूप आहे. ही देवी अंबाजोगाई येथे वास्तव्यास आहे. दांतासूर नावाच्या एका राक्षसाने प्रचंड उन्माद माजवला होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने योगेश्वरीचे रूप घेतले आणि त्याचे पारिपत्य केले. दांतासूर वध केल्यानंतर देवी एका आंब्याच्या झाडाखाली विसावली, म्हणून या जागेस जोगाईचे आंबे आणि पुढे अंबेजोगाई असे नाव प्रचलित झाले. दांतासूरचा वध केला म्हणून ही देवी दांतासूर मर्दिनी म्हणूनही ओळखली जाते.
अमूर्त अनगड अशा तांदळाच्या रूपातील ही yogeshwari devi कुमारिका आहे. त्यामागे एक कथा सांगितली जाते. परळीच्या वैजनाथांचा योगेश्वरीशी विवाह निश्चित करण्यात आला होता आणि कोकणातून देवी आणि वऱ्हाडी मंडळी निघाले. लग्नाचा मुहूर्त ठरला, पण तो मुहूर्त टळून गेला आणि देवीचा विवाह झाला नाही. यामुळे देवी कुमारिकाच राहिली आणि परत कोकणात न जाता देवी ज्या ठिकाणी राहिली ते आजचे हे ambajogai. अकराव्या शतकाच्या सुमारास कोरल्या गेलेल्या हत्तीखाना लेणी किंवा शैव लेणी हे जोगाईचे माहेर म्हणून ओळखले जाऊ लागले. देशावरची ही देवी कोकणातील चितपावन ब्राह्मणांची कुलदेवता आहे. ambajogai हे क्षेत्र फार प्राचीन आहे. यादव राजवटीत हे एक समृद्ध शहर होते. चालुक्य, राष्ट्रकूट, यादव नंतर निजाम अशा विविध राज्यकर्त्यांनी या भूमीवर राज्य केले आहे. हा संपूर्ण परिसर जयंती नदीच्या पश्चिम तटावर वसलेला आहे. स्थानिक लोकांच्या मते या हत्तीखाना लेणी योगेश्वरी देवीचं माहेर आहे. सध्या या लेणीची अवस्था फार बिकट आहे आणि त्यामुळे इकडे फारसं काही आपल्याला बघता येत नाही. मध्ये भरपूर गाळ साचल्यामुळे आपल्याला पलीकडेही जाता येत नाही.
तर मित्रांनो, आशा करतो तुम्हा सर्वांना आपला हा ambajogai मंदिराचा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.